ए, आते. कोण आहे ते बोला. प्रिन्सिपल प्रिन्सिपल कुठे आपल्या यायचं बोला त्यांना. प्रिन्सिपल कुठे आपल्या यायचं बोला. कुठे ते सगळ्या शाळेचे प्राचार्य वगैरे बोला त्यांना. या पालक आहे सगळे. हे आपण मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चला चला बाहेर या, या बाहेर या, चला या.
विजय असो.
ए, इकडे या पालक सगळे. पालक इकडे या, पालक सगळे. पालक इकडे या सगळे. पालक इकडे या सगळे आतमध्ये. हो या पालक या. या इकडे आतमध्ये. या इकडे. ये बरोबर पुढे पुढे चालू कर. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश जमदारे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपविभाग अध्यक्ष. या ठिकाणी पाहताय तुम्ही, आम्ही आता जीएसपी शाळेतील प्रोडिजी या ठिकाणी रूम या ठिकाणी जीएसपीएम शाळेत, जीएसपीएम कॅम्पसमध्ये प्रोडिजी शाळेमध्ये आहोत. उद्या दहावीची परीक्षा आहे आणि हे पालक हॉल तिकीट असे सकाळपासून इथं भीक मागताय, यांच्याकडे उपाशी आहेत, जेवलेले नाही. शाळा ह्यांच्याकडे कुणाची चौथीची फीस मागताय, कुणाची आठवीची मागताय, कुणाची दोन हजार सतराची मागताय, कुणाची दोन हजार अठराची मागताय. हा काय प्रकार चाललाय मंदिराच्या शाळेमध्ये? ही वैभवी भगिनी दहा हजार रुपये काल भरले, त्याला सांगितलं तुला हॉल तिकीट देतो. त्यांना काल दिवसभर इथं उभा उभा केलं, परंतु त्याला हॉल तिकीट मिळाले. त्या ताईंचं कधी दोन हजार सतराचे पैसे सांगतायत, हे शिल्लक राहिले, ते शिल्लक राहिले, अजून दिलं नाही म्हणून. अशा प्रकारे इथला जर का तुला काय चाललंय ताई, काय चाललंय सांगा त्या ताईंवरती. कधीची फीस मागताय तुम्हाला?
मी ह्या वर्षीची फी भरलेली आहे, एकोणीस हजार भरले, त्यातला दहा हजार भरले, तरी माझ्या मुलीला हॉल तिकीट देत नाही. मी रिक्वेस्ट करून थकले, शेवटी बाहेर उभी राहून राहून कंटाळले. अजूनही माझ्या मुलीला हॉल तिकीट भेटलेलं नाहीये.
तुम्ही कधीपासून हॉल तिकीट मागताय?
मी आत्ताच ह्या वर्षीचं हॉल तिकीट माग चार दिवस झाले मी चकरा मारते.
नाही नाही, हॉल तिकीट किती दिवसापासून देत नाही तुम्हाला?
मैंने सिक्स स्टैंडर्ड की मेरी पैसा बोला है रिसीप्ट बाकी है, हम हॉल टिकट हमको दिया नहीं.
आणि मी मागल्या वर्षीची फीस भरली तरी माझ्या यांच्याकडे अपडेट नाही आहेत त्या फी.
फिर आज मैंने पैसा भरा, उसके बाद रिसीप्ट मेरे को मिल गया.
ह्या वर्षीची पण अपडेट नव्हती, माझ्याकडे पावत्या आहेत, त्या मी दाखवल्या त्यांना.
लेकिन सिक्स स्टैंडर्ड के पैसा आज क्यों वाले पूछे? हम टाइम तो देना चाहिए ना मुझे.
सिक्स स्टैंडर्ड का पैसा अभी मांग रहे हैं. सिक्स स्टैंडर्ड कधी झालं त्याचं दहावीच्या परीक्षेत अभी बोल रहे हैं इतना फीस भरो, उतना फीस भरो, कल हॉल तिकीट क्या प्रेशर में लोग और
हॉल तिकीट नहीं मिलेगी.
अहो पण आता वेळ कोणती आहे?
हॉल तिकीट नहीं मिल रहा.
तुम्ही आज सिच्युएशन उद्या पेपर आहे मुलाचा.
आमचं फक्त एवढंच त्यांना करून
मेरे बच्चे दो दिन से खाना नहीं खा रहे, कुछ हो जाए तो कौन जवाबदारी लेंगे?
यांचं दोन दिवसापासून खाना नाही खाल्लं, जेवण नाही केलं मुलांनी.
दो दिन से खाना नहीं खा रहे बच्चे.
मला सांगा, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, ह्या मुलांवरती काय चाललेलं आहे? काय संस्कार होत असेल या बालमनावरती? परीक्षेसाठी आई परीक्षेच्या वेळेस तुम्ही त्यांचे हॉल तिकीट नाकारता, दोन दोन दिवस मुलं खाता येणार नाही. उद्या मुलांना हॉल तिकीट मिळालेलं नाही, हातात इतके मानसिक तणावात आहेत लोक, त्यांना कोण हॉल तिकीट देणार? उद्या कुठं परीक्षेला बसायचं ते त्यांना माहिती नाही, ते काय पेपर लिहिणार आहेत? शालेय शिक्षण मंत्री, तुम्ही मला सांगा, मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. दीपकजी केसरकर, तुमच्या राज्यात हे काय चाललंय? शिक्षणाचं खाजगीकरण केलं तर केलंय तुम्ही, पण त्याचं बाजारीकरण केलंय. आणि बरं ठीक आहे, तुम्ही फीस घ्या, एक एक वर्षाच्या दहावीच्या फीस कुणीही द्यायला विरोध करत नाही कोणत्याही पालक. सकाळपासून पालक वेठीस धरलेले आहेत, त्यांना फीस त्यांच्या मिळत नाहीये, त्यांना त्यांचे हॉल तिकीट मिळत नाही. अशा प्रकारे हे जे चाललेलं आहे हे बंधू राहू दे, हे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मानतोय. काय असेल तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा, पोलीस येतील, काय आहे ते पाहतील. आम्ही बोलतोय आता कॅमेऱ्यासमोर, आम्ही बाईट देतोय ती. तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. आम्ही आमच्या बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही गदा नाही आणू शकत. तर तुम्हाला सांगतोय, शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही. मुलं उद्या परीक्षेला जाणार आहेत, परीक्षा द्यायची आहे आणि अशा परीक्षेत ते उद्या काय लिहिणार आहात? काय ताई, तुमचे का कोणाच्या अजून किती लोकांच्या राहिले तुम्ही सांगा. बोलो आपका आपका काय?
दोन हजार सतराची फी राहिलेली आहे. त्याच्या आधी त्यांनी अजिबात एकदा पण सांगितलं नाही की तुमच्या आधीची फी राहिली. आणि दहावीचं उद्या हॉल तिकीट, आज आज हॉल तिकीट पाहिजे उद्या परीक्षेचं आता सांगायला लागले. तुमची आधी सांगितलं अठरा, नंतर सांगितले छत्तीस आणि आता परत ट्रान्सपोर्टची काढली अठरा हजार.
म्हणजे ऐन वेळेला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकी एक वर्ष अगोदर, एक महिना अगोदर सांगा, एक पंधरा दिवस सांगा, त्यांना अकाउंटचं स्टेटमेंट पाठवा.
तुम्ही एवढ्या वेळ झोपा काढला का पण?
एवढे दिवस तुम्ही झोका काढला का?